नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. भारतीय राज्यघटना स्वीकारण्याच्या घटनेला 75 वर्ष पूर्ण. विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी Kolhapur आत संविधान दिन उत्साहात संपन्न. विधानसभा निवडणूक संपल्यामुळं ऊस गळीत हंगामाला वेग. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील 40 पैकी 30 साखर कारखान्यांचा हंगाम सुरू. रंकाळा चौपाटीचं सुशोभीकरण, पण पाण्याअभावी उद्यानातील लॉनची मोठी दुरावस्था, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप. 40 गुंठे क्षेत्रात 120 टन ऊसाचं विक्रमी उत्पादन. राधानगरी तालुक्यातील मजरे कासारवाडा इथल्या युवराज वारके या शेतकऱ्याची कामगिरी. आणि मुंबईवरील 26/11च्या हल्ल्यानंतर संरक्षण क्षेत्र मजबूत आणि सक्षम बनवण्याकडे सरकारचं लक्ष. समाजामध्ये बंधुता आणि ऐक्य निर्माण होण्यासाठी विविध घटकांचं योगदान आवश्यक.